तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या पॉडकास्टमध्ये. आज आपल्यासोबत आहे माझे पप्पा निवृत्ती उत्तमराव बोकन. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत एका नाथांची. ही कथा आहे एका आत्म्याची ज्याचा जन्म जंगलात झाला, पण त्याची ओळख राजगादी आणि नंतर वैराग्यातून घडली. एक असा पुरुष ज्याच्या डोळ्यात संपूर्ण ब्रह्मांडाची शांती होती आणि हृदयात त्यागाची अग्नी. चला, आज आपण प्रवास करतोय त्या जंगलात जिथे जन्म झाला होता एका नाथांचा. हा, तर बाप्पा, bharthari नाथांची कथा वेगवेगळ्या प्रकारे सांगितली जाते. कोणी म्हणतं की ते उज्जैनीचे राजे होते, कोणी म्हणतं की ते त्यांचा जन्म जंगलात झाला. तर सत्य काय?
काय आहे की प्रत्येक कथाकाराच्या म्हणण्यानुसार आणि त्यांनी लिहिलेल्या कथानुसार कथा ही वेगळी येते. काही जण राजघराण्यामध्ये जन्म झाला म्हणून सांगतात, काही जण जंगलात जन्म झाला म्हणून सांगतात, काही जण म्हणजे भिक्षापात्रात जन्म झाला अरण्यामधल्या असंही सांगतात.
प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
प्रत्येकाचं मत हे वेगळं आहे. आता भर्तृहरिनाथांचा जन्म गुरुचरित्राचे जी सर्वात पुरातन जे ग्रंथ आहे त्याच्यामध्ये भर्तृहरिनाथाचा जन्म हा अरण्यामध्ये दाखवलेला आहे. एक भिक्षापात्र आहे आणि त्या भिक्षापात्रामध्ये ब्रह्मदेवापासून भर्तृहरिनाथाची उत्पत्ती दाखवलेली. भर्तृहरिनाथ ब्रह्मदेवाचा अंश मानला जातात आणि जे भिक्षापात्र असतं ज्याला म्हणजे काशीफळापासून बनवलेलं असतं ते भिक्षापात्र, त्या भिक्षापात्रामध्ये त्याला bharthari नाव असतं त्या भिक्षापात्राला शुद्ध मराठीमध्ये, आणि आपल्या सनातन धर्मामध्ये त्याला bharthari असं म्हटलं जातं.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये जन्म झाल्यामुळं या भर्तरीला भर्तरीनाथ या नावानं ओळखलं जातं.
आता तुम्हाला जी कथा माहिती आहे ती कोणती?
आणि
ती आमच्यासोबत,
मी जी वाचलेली त्याच्यामध्ये भर्तरीनाथ हे अरण्यामध्ये त्या भिक्षापात्रामध्ये जन्माला आलेले आहे असा उल्लेख आहे.
तर ती कथा आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर करा.
चालेल ना, काय अडचण नाही. काय होतं की ज्यावेळेस नाथ पंथामध्ये भगवान शिव आणि दत्तात्रय यांची चर्चा होती किंवा आपण काहीतरी समाजासाठी वेगळं करू आणि वेगळं करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर मग दत्तात्रय शिवाजवळ आपला विषय मांडतो की बाबा याच्यामध्ये मला असं वाटतं की नाथपंथ नावाचा एखादा नवीन पंथ निर्माण करावा आणि हिंदू सनातन मधून एक नवीन पंथ जनकल्याणासाठी, जनसामान्यासाठी त्याचा उपयोग होईल, जेणेकरून भरकटलेला जो समाज आहे बुवाबाजीच्या अंतर्गत तो आपल्या सनातनच्या प्रवाहामध्ये राहील. या हिशोबाने त्यांनी त्या नाथपंथाची सुरुवात करायचं ठरवलं. आणि प्रत्येक देवाला त्यांनी एक कार्य दिलं आणि जन्म घेण्याचं ठिकाण सांगितलं, असे त्यांनी ठरवून दिलं प्रत्येक ठिकाणी. आणि ते कार्य विष्णूकडे गेले व तुम्ही तुमच्या पद्धतीनं हे कार्य व्यवस्थितरित्या पार पाडा.
नवनाथांपैकी भर्तृहरिनाथ एक आहे.
हो, नवनाथामध्ये सर्वप्रथम मच्छिंद्रनाथ येतात, नंतर Gorakshnath येतात, नंतर जालिंदरनाथ येतात, नंतर कानिफनाथ येतात. म्हणजे हे अशी एक साखळी तयार होऊन जाते, ज्याला आपण शृंखला म्हणू शकतो. तशा प्रकारे ही 9 जणांची एक शृंखला तयार झाली. त्याच्यामध्ये भर्तृहरिनाथ हे त्या काळामध्ये सर्वश्रेष्ठ आणि नामांकित असे नवनाथ होते. त्यांनी म्हणजे त्यांचा जन्म ज्यावेळेस झाला तो अरण्यात झाला. मग अरण्यामध्ये जन्म झाल्यामुळे काय झालं की त्यांचं पालन पोषण ज्यावेळेस ते जन्माला आले त्यावेळेस तिथे एक हरिण एका तिच्या पाडसाला जन्म दिला होता. 3-4 पाडसं तिला झाले होते. मग तिला काय वाटायला लागलं की बाबा हे मूल पण आपलंच आहे, ती त्याला पाडसच समजायची भर्तृहरिनाथाला. आणि मग भर्तृहरिनाथ जवळपास 5 वर्षाचे होईपर्यंत त्या हरणाबरोबर राहिले. रांगत रांगत ते त्या हरणाबरोबर पूर्ण जंगलामध्ये फिरायचे. आणि असं करता करता भर्तृहरिनाथ पूर्ण पक्षाची आणि प्राण्याची भाषा समजू शकत होते, बोलू शकत होते. आणि असं त्यांचं 5 वर्षाचं जीवन त्या अरण्यामध्ये व्यवस्थितपणे पार पडलं.
आणि त्यांच्या आई वडिलांचा विषय?
त्यांचे आई वडील योगायोग काय झालं की त्या रस्त्यानं भाट एक समाज राहायचा. तो पूर्वीच्या काळामध्ये ते काय करायचे, प्रत्येक गावामध्ये ठराविक वर्षी जाऊन ते एका ठराविक समाजाची माहिती सांगायचे. आणि किंवा मग एखाद्या राजाच्या घरी जाऊन राजदरबारामध्ये गायन वगैरे करायचे, स्तुती करायचे राजाची, त्यांना भाट म्हटलं जायचं. मग हा भाट ते जंगलामधून चालला होता, ज्या जंगलामध्ये भर्तृहरिनाथ रांगत होते, ते फिरत होते त्या हरणाबरोबर. मग 5 वर्षाचे भर्तृहरिनाथ या भाटाला आणि त्याच्या पत्नीला निदर्शनास आले. मग ते काय करते, हे मूल कोणाचं आहे, चुकलं काय अरण्यामध्ये, किती राजस गोडस मूल आहे, त्याचे कपडे नाही काही नाही, कुठं हरवलं काय हरवलं, याचे आई वडील कोण, म्हणून ते काय करते भर्तृहरिनाथाला आपल्या बरोबर घेऊन निघते. खांद्यावर घेऊन निघाल्यानंतर काय होतं की ते जसजशी हे पुढे चालतील तशी तशी ती हरिण त्यांच्या मागं मागं चालते. मग हे एका गावामध्ये येते, मारुती मंदिराच्या जवळपास ते आपलं पाल वगैरे लावते आणि तिथं आपली निवासाची व्यवस्था करते. तरी ते हरिण रात्रभर ते भर्तृहरिनाथाच्या भोवती गिरट्या मारायला सुरुवात करतं, आवाज द्यायला सुरुवात करतं, ब्या ब्या असा आवाज करणं, म्हणजे एक प्रकारचं त्याला बोलवतं माझं मोल माझं मोल असं करून. पण ते ह्या भाटाला आणि त्याच्या पत्नीला ती भाषा येत नसती, त्यामुळे ते त्यांना कळत नाही, मग ते हरणाला वापस पाठवते आणि कुत्र्याच्या भीतीनं कुत्रे मागं लागल्यामुळं ते हरिण पण परत जंगलात चालले जातं. असं होऊन काय होतं की एक दोन दिवस ते भर्तरीनाथ त्या हरणासारखी भाषा बोलायला लागतं, बॅ बॅ बॅ. मग ते हळूहळू त्यांना विसर पडायला लागतो आणि 16 वर्षाचे होईपर्यंत ते भाट आणि त्यांची पत्नी त्या भर्तरीनाथाला सांभाळते आणि सांभाळल्यानंतर 16 वर्षाचा होईपर्यंत ते बरोबरच असते. आणि योगायोगाने ते काशीला दर्शनासाठी काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला जाते. तिथे गेल्यानंतर काय होतं की ते भर्तरीनाथाचे वडील मागं असते आणि भर्तरीनाथ मंदिरामध्ये जाते. मंदिरामध्ये गेल्यानंतर ते महादेवाच्या विश्वेश्वराच्या पिंडीमधनं आवाज येतो, या हो भर्तरीनाथ. तर तो पुजारी आश्चर्यचकित होऊन जातो. तो म्हणतो, इथं आजूबाजूला कोणीच नाही, मग आवाज आला कसा? बरं, एक वेळेस नाही, तीन वेळेस आवाज येतो, या हो भर्तरीनाथ. मग असं ऐकल्यानंतर काय होतं की ते पुजारी आश्चर्यचकित होऊन जातं, पण त्याला नाव कळत नाही, काही नाही माहित नसतं. आणि योगायोगाने काय होतं, दर्शन करून भर्तरीनाथ बाहेर येऊन जाते. बाहेर येऊन जात असताना काय होतं की ते त्यांची जी मित्रमंडळी असते ते काशीतच राहायला असते जवळपास बराचसा कालावधी. आणि काशीत राहत असताना त्यांचे काही मित्रमंडळी सवंगडी हे बरोबर असते. लहानपणापासून भर्तरीनाथ एका सिंहासनावर बसायचे, म्हणजे दगड केलेला असायचा, त्याला ते सिंहासन म्हणायचे. आणि त्या सिंहासनावर बसून ते न्यायनिवाडा करायचे, राज्यकारभार वगैरे अशा पद्धतीचं. पण योगायोग काय होतं की ते लाकडीचा काठीचा घोडा करते आणि तो घोडा घेऊन जंगलाच्या दिशेनं पळायला सुरुवात करते. मग ते पळत असताना काय होतं की पळता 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 ते योगायोगाने काय होतं की मग राजाचं सैन्य चाललं, जंगलामध्ये चाललं, शिकार करायला चाललं. आणि असं करत असताना भरतरीनाथाला ठेस लागते, ठेस लागते आणि ते जंगलामध्ये त्या ठेस लागून पडते. तेवढ्यामध्ये काय होतं, थोडा अंधार झालेला असतो आणि हे मग डोळे पांढरे वगैरे करते, यांची जीभ बाहेर येते. आणि ते पाहिल्यानंतर बाजूची मित्रमंडळी म्हणते, आता bharthari भूत झाला म्हणे, पळा म्हणे घरी. सगळे सगळे घरी पळून जाते. आणि मग ते म्हणे भर्तरीनाथ जंगलात पडला म्हणे, भूत झाला, आता तो मागे लागणार, आपल्याला धरणार. मग ते असं सगळेजण घाबरून जाते मित्रमंडळी. प्रत्येक जण आपापल्या घराचे दरवाजे लावून घेते, म्हणे bharthari आता भूत होऊन आम्हाला धरणार म्हणे, ते तिकडं मेला म्हणे. आता सूर्यनारायण विचार करते की म्हणे वा हा तर म्हणे नाथाचा अवतार आहे म्हणे, ब्रह्मदेवाचे चिरंजीव आहे म्हणे, आणि यांना असं सोडू शकत नाही. मग सूर्यनारायण काय करते, त्या भर्तरी नाथाला उचलून त्यांच्या आई वडिलाकडे घेऊन येते आणि त्यांना सांगते की बुवा हा bharthari जंगलामध्ये पडला होता. पण ज्यावेळेस भरतरीला घेऊन ते ब्राह्मणाच्या वेशामध्ये सूर्यनारायण येते, त्यावेळेस त्यांना पाहिल्यानंतर ते मुलं घाबरून, अरे म्हणे ते ब्राह्मणांनी भरतरीचं भूत आणलं, ब्राह्मणांनी भरतरीचं भूत आणलं. सगळे मोठमोठ्यांनी ओरडून मोठमोठ्यांनी दार खिडक्या लावून घरामध्ये बसायला सुरुवात करते. आणि मग सगळ्यांना समजावून भरतरीचे वडील ते सूर्यनारायण सर्व मुलांना बोलून सांगते, नाही म्हणे bharthari आता चांगला झालेला आहे, काही अडचण नाही म्हणे, थोडी मूर्छा आली होती म्हणे, आता काहीच अडचण नाही म्हणे, आता नीट होऊन जाईल म्हणे. आणि मग असं त्यांचं बालपण व्यवस्थितरित्या गेलं.
आणि त्यांची किशोर अवस्था?
त्यांच्या किशोर अवस्थेमध्ये काय झालं की त्यांचे आई वडील जे मांडलेले होते, सूर्यनारायणाने त्यांना समजून सांगितलं की बाबा हा दैवी अवतार आहे आणि याचं तुम्ही पालन पोषण करा म्हणे, हा खूप मोठा होणार आहे म्हणे, याचं नाव सूर्यचंद्र असेपर्यंत म्हणे नाव लौकिक राहणार आहे म्हणे, लोक कलियुग संपेपर्यंत यांचं नाव राहणार आहे म्हणे.
हम्म.
मग असं म्हटल्यानंतर तिथून सूर्यनारायण चालले जाते. आणि योगायोगाने काय होतं, यांचे वडील जे असते ते म्हणे आता आपण भरतरीचं लग्न करू म्हणे, आपल्या गावाकडे जाऊ म्हणे, काशीत खूप दिवस झाले म्हणे, आता आपण आपल्या गावाला जाऊ म्हणे. आणि गावाला जात असताना काय होतं, त्यांच्याजवळ थोडंफार सोनं वगैरे पैसा वगैरे, त्या काळामध्ये सोनंच चालायचं ना, नोटा चलत नव्हत्या, पैशाचं चलन म्हणजे सोनं. आणि मग ते सोनं वगैरे घेऊन ते रस्त्यानं गावाकडे निघू लागले. जात असताना काय होतं, त्यांना एक जंगल लागतं. त्या जंगलामध्ये काय होतं, योगायोगाने चोर त्यांच्यावर हल्ला करतात.
हम्म.
हल्ला करतात त्याच्यामध्ये काय होतं की हे 16 वर्षाचे होऊन गेलेले असते, पण एक आता दोघं जण ते 8-10 जण चोर, मग दोघांचा टिकावं लागत नाही ना.
हम्म.
मग त्याच्यामध्ये काय होतं की भरतरीनाथाचे वडील मारल्या जाते. आणि मग योगायोगाने काय होतं की त्यांची आई जी असती ती त्यांना विरोध करते आणि शस्त्र लागून आईचा पण मृत्यू त्याच ठिकाणी होतो. आणि मग एकटेच भरतरीनाथ विलाप करत बसलेले असते. तेवढ्यामध्ये काही बैलाचा व्यवहार करणारे लोक बैल घेऊन चाललेले असते त्याच रस्त्याने. ते पाहते, अरे यार म्हणे काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणे, कोणीतरी तरुण मुलगा आहे म्हणे आणि त्याच्यावर काहीतरी संकट आलंय म्हणे. मग ते विचारपूस करते, भरतरीनाथ सगळी हकीकत सांगते. ते म्हणे काही अडचण नाही म्हणे, आपण काय म्हणून करू म्हणे, या ठिकाणी आई वडिलाचा अंत्यविधी करू म्हणे, अंत्यसंस्कार करू आणि तू आमच्या बरोबर चल म्हणे, आम्ही तुझा सांभाळ करतो म्हणे.
हम्म.
असं करत करत काशीवरून ते उज्जैनला येते. उज्जैनला आल्यानंतर काय होतं की रात्र झालेली असते, मुक्काम संध्याकाळची वेळ असते, हे मुक्काम करते उज्जैनच्या पायथ्याशी आणि जो प्रवेशद्वार असतो त्याच ठिकाणी ते व्यापारी लोक त्यांचे जनावर वगैरे बांधून ठेवतात आणि ते जो किल्ला असतो त्या किल्ल्याच्या पायथ्याशी हे थांबतात उज्जैन नगरच्या. आणि मग काय होतं की चंद्र पौर्णिमेची रात्र असल्यामुळे चंद्र पूर्ण असतो, त्यामुळं खाली बसलेला माणूस किल्ल्यावरून दिसत असतो. आणि हे शेकोटी करून बसलेले असते, हिवाळ्याचे दिवस असते, हे सगळे जण शेकोटी करून बसलेले असते, मध्यभागी भर्तृहरिनाथ बसलेले असते. भर्तृहरिनाथाचं तेज वगैरे बघून कोणालाही आपलंच करावं असं वाटत असतं भर्तृहरिनाथाला. आणि योगायोगाने काय होतं की चित्रसेन गंधर्वाचा मुलगा त्या उज्जैन नगरीमध्ये पहारेकरी म्हणून काम करत असतो तिथल्या राजाकडं, धर्मसेन राजाकडं. आणि त्या ठिकाणी जो पहारेकरी म्हणून काम करत असताना तो त्या किल्ल्यावरती राहतो. वरून तो त्या भर्तृहरिनाथाला त्या व्यापाऱ्यांना पाहतो. पाहिल्यानंतर त्याचे असं लक्षात येतं की कोणीतरी तेजस्वी व्यक्ती त्या मध्यभागी बसलेली आणि बाकीचे हे चालण्याप्रमाणे त्याच्या भोवती बसलेले आहेत. मध्यभागी एक चंद्र आहे तेजस्वी असा आणि त्याच्या बाजूने हे सगळेजण चालण्याप्रमाणे बसलेले घेरा मारून. हे सगळं बघितल्यानंतर त्याला आश्चर्य वाटतं की एवढा तेजस्वी यांच्याबरोबर कसं काय तेजपुंज. मग तो विचार करायला लागतो. तेवढ्यामध्ये काय होतं की कोल्हे ओरडतात, कोल्हे ओरडायला लागतात. ते कोल्हे ओरडल्यानंतर हा व्यापारीला सांगतो भर्तृहरिनाथ की बाबांनो म्हणे तुम्ही माझा सांभाळ केला, मला तुमच्या बरोबर ठेवलं म्हणे, पण आता म्हणे तुम्ही सावध राहा म्हणे. ह्या कोल्ह्यांनी काय केलेलं आहे म्हणे, एक येऊन बाकीच सांगितलेलं आहे म्हणे, 8-10 चोर येणार आहेत म्हणे आणि ते आपल्यावर हल्ला करणार आहे. तुम्ही तुमचे गुरं पैसे वगैरे सगळे म्हणजे पैसा अडका सोनं नाणं सगळं व्यवस्थित सांभाळून ठेवा. आता हे सगळं किल्ल्यावर ऐकू जात असतं कोणाला, विक्रमादित्याला. मग तो म्हणतो याला एक भाषा कशी कळती, काहीतरी गुपित आहे म्हणे याच्याकडं. आणि मग त्यातले बरेचसे जण मग त्याला विचारते म्हणे बाबा तुला हे कसं कळलं, तुझं हे कोल्हे येऊन ओरडले तर तुला काय कळलं? ते म्हणे मला प्राण्याची भाषा कळती म्हणे, माझं लहानपण 5 वर्षापर्यंत मी प्राण्याबरोबरच राहिलो म्हणे जंगलात, त्यामुळं मला प्राण्याची पक्षाची भाषा कळती म्हणे. आणि आता हो ना हो म्हणे आपल्यावर हल्ला होणार आहे म्हणे. हे ऐकल्याबरोबर मग ते सगळे व्यापारी सावध होऊन जाते आणि योगायोगाने ते काय करते, आपले शस्त्रास्त्र वगैरे सगळे काठ्या वगैरे सगळं तयारीमध्ये राहते. आणि खरोखर काही वेळामध्ये 8-10 चोर त्यांच्यावर हल्ला करतात. हल्ला केल्यानंतर मग ते व्यापारी मग ते हल्ला परतो, कारण ते सावध झालेले असते ना भर्तृहरिनाथामुळे, त्यामुळे ते सावध झाल्यामुळे ते मग ते परतून लावतं हा हल्ला. योगायोगाने काय होतं की हे निवांत बसलेले असते परत शेकत, आणि परत एकदा कोलीकुई होती. कोलीकुई झाल्यानंतर त्यातला एक व्यापारी विचारतो म्हणे आता काय होणार आहे? ते म्हणे आता एक घटना अशी घडणार आहे म्हणे, दक्षिणेकडून एक राक्षस उत्तरेकडे जाणार आहे म्हणे आणि त्याच्या हातामध्ये 3 रत्न आहे म्हणे. त्या राक्षसाला जो कोणी मारल आणि त्याच्या रक्ताचा टिळा स्वतःच्या कपाळाला लावून या उज्जैन नगरीच्या वेशीला जो लावेल तो या ठिकाणचा राजा होईल. सगळं जण चर्चा करायला लागते म्हणे आता आपलं कसं शक्य म्हणे, आपण राक्षसाला कसं मारायचं म्हणे. मग ही सगळी हकीकत विक्रमादित्य ऐकत असतो आणि तो काय करतो, खाली उतरतो आणि ज्या दक्षिण दिशेनं तो राक्षस येणार त्या दिशेकडे हा टक लावून वाट पाहत बसतो आणि खरोखर त्या दिशेनं राक्षस येतो. राक्षस आल्यानंतर काय होतं की विक्रमादित्य त्या राक्षसाला मारतो. पहिल्याच गावामध्ये त्याचं मुंडकं उडवतो आणि उडवल्यानंतर काय होतं की ते रक्त आपल्या कपाळी लावतो आणि एक टिळा त्या उज्जैन नगरीच्या वेशीला लावतो आणि ते 3 रत्न त्याच्या हातातले घेऊन टाकतो. योगायोगाने काय होतं की आता रात्रभर जागलेला विक्रमादित्य, हे सगळे व्यापारी हे सगळे काय होते, थकून गेलेले असते आणि मग सकाळी मग जाग येत नाही. आणि तेवढ्यामध्ये काय होतं की राजा एक निर्णय घेतो की हत्ती ज्याच्या गळ्यामध्ये माळ घालील त्याला या नगरीचा राजा बनवायचं.